तुमच्या मोरचं आडवं तिडवं काय करायचं?
शेंबूड वरती वर.
शेंबूड लागला खाली यायला बाया, सर्दी नाव.
लाव पटा पटा.
आम्ही बाहेर बघितली
आयो, आमीन बाया बदल बिघडली का काय मामी?
सासू.
तीच की मामी सासू.
सासूला मुंगळे चावलेत म्हणून नाचत होती.
ही काहीच.
मीच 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 आबीच.
कधी?
पाच मिनिटं तुम्ही बघितलं नाही.
पाच मिनिटं बघितलं नाही. आता कसं होतंय बघा, नाकातनं शेंबूड सरीत.
नाही नाही, ही दोन्ही साऱ्या तू लावती का आणि पलीकडे बी धरती का?
हा,
का नाही तसं नाही.
पलीकडे कुठं काय पालती पडू का सगळ्यात? बघितलं का नाही आता हे?
त्यामध्ये उभा राहिले तर तू का फसाटून उभा राहिली मग?
आपलं आपलं सासच तसं आहे.
आता ती बघ की वरंबा धरलाय मधी आणि त्यातनं चालते पकट पकट.
आता मग ते
तर कसं उभं राहायचं मग?
साऱ्याच तशात.
त्या कशा मधनं गेल्या चालत तसे तू का जात नाही असं म्हणते.
त्या झाड आहे तर मी पाताळ आहे म्हणून मधनं जात नाही. हा, झाड माणसाचं त्यांचं लय अवघड आहे.
हो का, इथं लावलंय, इथं बोट फसलंय हो का.
बर बर.
कोचलंय वायो आमीन बाया बघते.
आता ही पुढचं बी आडवाच लावती.
आम्ही बाय म्हणत असं रुखसाना आली वाटतं इथं. पटका सोडा म्हणा डोक्यात.
असू दे बाया, ऊन लागते अगं.
ऊन लागतंय.
एक गेला खेळाय, एक दुसरा बी, दोन्ही बी.
देव गेला खेळायला. ते खेळाय असले त्यांना काय आण नाही लागत.
आहा, समशा दिदी शिवती ब्लाऊज.
कुणाचा
<laughs> तुझाच आहे, तुझाच आहे, घे घे घे, तुझाच आहे. तुझा शिवती का?
मग
नाही काय करती काय मग, साड्या बिड्या काढल्या त्या.
खिचडी बिर्याणी करायची
संध्याकाळी करायची बिर्याणी.
करा बाया.
तिला सामान देवती की ना आणून, तर ती ती करून ती करती. अर्धा किलोचीच करायची आहे. आ हा,
मला काय खायचं आहे का?
लई लई बी केलं का नाही मग नाही चांगलं लागत मग ती. आजची चांगली केलती की तिकडे बनवून दिलेली आहे का नाही? आणि ती दिवशी आईण्याला चांगली झाली नव्हती,
हा, तिला लय वास आलेला पण इलाजच नाही.
लोकांची होती.
ते आडवं लावलंय का इकडं? सगळे लावले.
सेटिंग करते का? हा झालंय. इकडून लय ऊन येतंय, ऊन येतंय लय. मा एवढ्या साऱ्या मी लावून आता इथं थांबली मी. तुम्ही लावा आता इथनं इकडचं.
होय हा गं. काम नाही कामाला, दम नाही रिकाम्याला.
मग काय एवढ्या लावून घेतल्यास की तू आता माझ्याकडून.
हम्म. एवढा का असं धरलाय मोबाईल आणि एवढ्या लावून घेतलीस की माझ्याकडून. हा?
लावून लावून नागपुड्या वाळून गेले.
गळते त्या की.
काय करायचं, लय सर्दी हिन झाली, काम करायला लागतंय.
कशा आवाज येतो का इतक्या लांब?
येतो की, येतो येतो येतो
तू बघा की पाय फास्टून
मग
ती शेंबावची वारंब सगळं.
म्हणून तर पायाच्या मध्ये घेतलाय. काय करता राव? आणि म्हणतात खरं काय लय त्वचा ही झाला. ही बघा सारखा मातीत त्वचा आहे खाली. आव
रात्री मम्मी लय सुकली म्हणत होती माणसं.
आता कशी टवटवीत राहील असल्यात. हा? आता मम्मी बघा की बिना पाण्याची अजून सुकून नाही तर काय होईल? आव
मम्मीला लय याड चल म्हणती ते म्हणती मी नाही येत.
आणि मला तर आली बोलवायला स्वयंपाकाला चल म्हणून कामदारीन.
येते का स्वयंपाकाला? नाही जेवायला.
हा हा कितला बाड बोलतो किती बाई देवा. अरे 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 इथं भेटला तिथं वर नको भेटू बाबा.
कोण मी का?
नाही देवाला सांग
हो का इथं लावलंय, इथवर लावलंय मुमाने पार
इथं इथवर लावलंय बाबा इथवर.
मम्मीचा शेंबूड गळते.
आता काय
अयो एकदा शेंबूड शिकार की.
आणि इकडं मोबाईल
करते मोबाईल वर.
त्याच्यावर टाकते रागू. रागू रुसला आणि मोबाईल वरच बसला मग. हा
स्टँड आणायला पाहिजे होतं का?
आता केंडा नाही तर केंडा पाण्याचा. काय खरंच मित्र कमराचा तुकडाच गेला बाय पार.
मोड चिल्ली मेत ना
नाही मोडायची
वागती तीन जाग्या माग.
मोडायसारखी हलकी फुलकी नाही.
आता घेतली टांगडी इकडं.
हा घ्या घ्या
गुम्मतीच्या संगतीनं संगतीनं.
लावा मॅडम पटापटा. संगतीनं अजून पडायला दोन चार आहे त्या.
ए माझी एक्स्ट्रा सरी होती इचरा संगीत ताईला.
होय इतके कणकण लावती काय तू?
मग इचरा की मग आ भलरी
होय. गारट्यानं लय सर्दी हिन गारटा वाढतोय.
भलरी भलरी म्हण ग मैना मला भलरी यायना,
ए
पाण्याला जा रे रागू टप्प्याला यायना, मैना बरीच विश्वासी दिली रागूला फाशी. हे का नाही कशात आता रागू बसलाय नारळाव तो पोपट.
आता कुठला आणते रागू? लय ऊन लागते अगं डोळ्याला.
मग
मग लागतंय जर.
पोशाख टाकू का डोक्यावर?
<laughs> काय आता काय आता
यो सदरताई कसा आलाय मोठा बघून.
कुठला आहे कुणाचा आहे ते?
कुणाचा आहे बघितला का आता? आपलाच आहे न कुणाचा आहे?
म्हणजे आबाचा आहे का असं?
आबाचाच आहे.
तू काय लिहिलंय पडेल सदर?
तिथं वय तिथं लिहिलंय कुठं काम मिळेल का, माणूस मिळेल इथं कामाला आहे, तुला मिळेल का असं लिहिलंय.
हो.
बरोबर आहे का नाही सांगितलं?
हो बर.
आणि मधीच राहायचा मोकळा. काय करायचं? आडवं तिडवं लावलंय बरं का हो. ही तुमचं लावलंय की आडवं?
अख्खी म्हणजे सगळी भेंडीच लावायची ह्याच्यात.
नाही, मुळं रताळ गाजर सगळं लावायचंय.
तसं नाही, म्हणजे मला कसं वाटलं की दुसरं पीक आहे मधी आणि नुसतं आपलं खोचायची.
अगं मध्ये चालतं का बाळा ह्यात काय?
आता ती भेंडी तोडायची होय मग एवढी सगळी?
तू तोडायची, मी लावणार.
आ मी नाही तोडत बाय.
तिच्या हातात रक्त चिलकाला.
मला माहित
आता सवय मोडली का मम्मी, चार वर्ष झालं. आता नाही काम करू वाटत हे असलं रान बघितलं की मला किसळच येते.
काय झालं त्यात? कुत्रे हागलेत काय किसळ्याला? आम्ही रोज रानातच असतो, हिला किसळ येते या. हो
मग काय
बघा हो, तुमच्या काकूला आणि मावशीला रानात लावती या आणि वरनं म्हणते शर्टाव काय लिहिलंय.
काकू तर लय भारी.
हा
ती व्हिडिओ बघ, मी तिची मम्मी आहे, तिची मम्मी.
आहे मग मम्मी ना.
आयो मी मम्मी, मी तुझी मम्मी.
मी तुझी मम्मी.
आणि ही म्हणायची मी आहे मम्मी, मी आहे मम्मी.
अगा हसून हसून नुसतं कोण व्हिडिओ बघल ना ती सुद्धा माणसं हसतात म्हणून सांगतानी.
आणि हिनं काय केलं माहितीये का, तिला का
काय का
शिकाव आधी शिकवलं तरी शिकते का?
हा.
काय शिकते? शिकून गेलाय त्याला भरपूर. आता जाती की शिकायला.
थांबा आता. हम्म? अयो पण पडली. अयो कोणी कोणी
बघा बघा बघा, घ्या लावलेलं उळ उचकटून सगळं बागारी.
लाव काय मी बी आता स्टँड नाही आणलं, आणाय पाहिजे होतं काय.
आणलं नाही तो स्टँड आणलं जा.
आयो लय लांब जायला लागते बाय.
आता बाया काय लांब आहे का रे? मी जाऊ का?
नको तू यायचीच नाही दोन तास.
मी इतकी ही नाही, ही माझ्या जोखमदारीचं काम आहे.
धडक धडक होईल. माग घ्या आपला आवरून सावरून घ्या.
कशी धडक होईल.
चमच्याला ते बांध आलता मध्ये मोठा.
मोठा बाण नाही, डोंगर
डोंगर डोंगर होता.
डोंगर होता डोंगर.
ती लावली आता तू ती लाव ना.
हो हा, त्यांच्या अजून एक बगल आहे.
नाही दोन्ही लावती.
आणले का लावत? बर बर, बगल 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 लावायची.
बगलच बगल लावा आता.
हा संध्याकाळचं होतं बघा टायमिंग.
आणि त्याला म्हणलं कोरपड आण.
म्हणलं तिथं हाय आमच्या त्या आंब्यापाशी नाही तिथं, म्हणलं तिथं कोरपडे, म्हणलं घेऊन ये.
हा
त्याने अहो का इळा आणला आणि का ह्यातली दोन पानं नेली तोडून.
आण बाप
I I I.
केकताला दिला का माझ्याकडे बघा की, माझ्याकडे इकडे बघा सांगितलंय
आण मोठी आणि असाच घेऊन उभा राहिलाय मोर आणि म्हणतोय धरा कोरपड. इकडे बघ की मम्मी कशी करते.
हो का अशी धरल्यात पानं त्याच्या डोक्यापासून खालीपर्यंत. आणि धरा म्हणलं काय र, म्हणलं कोरपड. अरे म्हणलं तू का अमेरिकेचा का काय, तुला कोरपडीचा हिसाब कळला नाही म्हटलं. आणि त्या धरून मला मारतो का आम्हाला केकतार लावून.
केकताडच नेलं त्यानं.
आणि मग म्हणलं काय ना, अरे तू केकताराचं पानं घेऊन आला म्हणलं. आता बाया म्हणलं इंग्रजीच्या काळात जन्मल्यावर करतेस तू. हा कुशाला आलाय ती घेऊन येडाना बावळा निबारना कवळा म्हणलं ठेव तिकडे. हा आणि हिला म्हणलं लाव बाई कोरपड, हे बघ सगळं केकतार लावलं सकाळ उठून सगळं एवढं फोड येते नागाला. हो सर तसला गुच्छा आणला असता तर त्याचा ही झालं असतं की.
मग काय शो तरी केला असता त्याचा.
तिथं लावलं गाडवा
लावलंय सगळं आडवं.
सगळं मारण.
आय मारायलाय बाबा. आणि गहू खातय वय ती.
हो
मग काय जोंधळा खातोय काय?
खातय बाई काय कर
तिला गहू कळा ना जोंधळा कळा ना काय
अगं तसं नाही, म्हणजे ती कसं काय गहू खाते असं म्हणते हिरवं.
खातय हिरवागार दिसतंय.
खात त्याला काय झालं हिरवय म्हणले कटाळे आहे तो गावाचा.
होय की. तर रानातनं घरी आल्यानंतर ना हिनं माझ्याकडून इतकं काम करून घेतलंय ना, लई काम करून घेतलंय.
तुम्हाला दिसलं का काम केलेलं?
नाही नाही मग काय प्रत्येक वेळेस काय मोबाईल हातात धरायचा काय?
मी धरला असता ना किती काम करते ते बघितलं असतं.
मग आता भांडी घासत आणली ती थोडी राहिली होता, एवढी घासली ती या आणि एवढी राहिली ती या.
घास आणले ती वात वात आले ती.
ही घासायची अजून हो का किचनवर घाण बघा सगळी साफ करायची अजून. आणि आज मस्तपैकी बिर्याणीचा बेत होता, ती पण बनवली या. एक नंबर. हो बाय बाय बाय, लय भारी वास आलाय.
राहून दे मोबाईल वाट जातोय काय.
<laughs> तर मित्रांनो आज होता बिर्याणीचा बेत. त्याची सामग्री वगैरे तुम्हाला दाखवते पुढं कशी कशी काढलेली. आणि नॉर्मली आपल्या जसं फोडणीचा भात बनवतो तसंच करायचं, सेपरेट सेपरेट काय करायचं नाही, म्हणजे सगळं एकजीव होतं. आणि म्हणजे आज मी नाही बनवली, आज आमच्या दिदीनं बनवली, समशा दिदीनं. तर आता कशी झाली तुम्हाला खाताना सांगते कशी झाली ती.
खाणार आहे बाई.
मग काय?
खाय हो यो.
मग काय कशाला केलं?
आम्हाला केलंय बघा मटकीच.
हा, बोंबीलची भाजी केली या आणि भाकरी केलं, त्या आबा तर जेवलं.
आबा जेवलं, मुंबईला जायचं.
हम्म. आता हो का सगळं वॅसलीन बिसलीन लावलं हिच्या तोंडाला मस्तपैकी.
हो, लय भाजी मग आता लय चौटवी आली वाटतं. सुकले आली का टोटोई? काय जेवा तसलंच फसले न फसायला तर काय बी फसा. आणि असाच सुकलेला चेहरा असा बसाच.
आता जेवताना तुम्हाला व्हिडिओ दाखवते आणि मग आपला व्हिडिओ इथंच थांबवू.
हम्म, असं करून.
तर बिर्याणी पाहिली असेल तुम्ही, त्यासाठी आपण घेतलेली सामग्री इथं आले लसणाची पेस्ट आहे, कांदा, कोथिंबीर, त्यानंतर टोमॅटो, मिरची, सगळे खडे मसाले, बिर्याणी मसाला, अंबारी पावडर, हे सगळे सामग्री आम्ही आधीच काढून ठेवलेली आहे, जेणेकरून फक्त बिर्याणीचं मटण मॅग्नेट झालं की ते लगेच आपण बिर्याणी करायला घेणार आहोत. आणि हे मटण आपण मॅग्नेट करायला ठेवलं आहे. याच्यामध्ये दही, अंबारी पावडर, आले लसणाची पेस्ट, गरम मसाला, मीठ अशा प्रकारे सगळ्या गोष्टी घालून आपण मॅग्नेट करायला ठेवलं आहे. तर आज आम्ही सुकट बोंबील, त्यानंतरनं बिर्याणी ह्या दोन्ही तिन्ही भाज्या बनवल्या आहेत, भाकरी केलेल्या आहेत आणि मस्तपैकी सगळे जेवण करत आहे. तर या सगळ्यांनी जेवण करायला आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.